मित्रांनो स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती आज आम्ही सद्गुरू सेवागिरी देवस्थान ट्रस्ट सेवागिरी मंदिर या ठिकाणी आहे आपल्या सोबत सेवागिरी मठाधिपती द्रस्ट, सद्गुरु सुंदरगिरी महाराज आहेत आज या ठिकाणी ज्या मैदानाच्या अखंड हिंदुस्थानाला उत्सुकता असते हिंदकेसरी केसरी मैदान या मैदानाचा आज बक्षीस स्वरूप प्रकाशन झालेलं आहे थोडक्यात महाराजांच्याकडून जाणून घेऊ रूपरेषा कशी असणार आहे महाराज नमस्कार रामकृष्णारी नमो नारायण नमो नारायण काय सांगाल आपलं अखंड हिंदुस्थानाच्या मनावरती असणार राज्य असणार केसरी मैदान येत्या सोळा तारखेला संपलं होतंय आता बक्षाचं प्रकाशन झालेलं आहे बैलगाडी मालकांना काय सांगाल ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरु सेवागरी महाराजांच्या या येणाऱ्या आष्टात्याने पुण्यस्मरणामित्त या ठिकाणी कोसेगावामध्ये परंपरेनुसार भारतात सर्वात मोठा असणार हिंद केसरी मैदान बैलगडा शर्यत या ठिकाणी सोळा तारखेला होत आहेत त्या या ठिकाणी सात तारखेला आम्ही सर्वजण ग्रामस्थ सेवा हिंदुस्थान ट्रस्टच्या माध्यम बाराशे एक गाडी या ठिकाणी आम्ही पळवणार आहोत त्या सात तारखेला नोंद होणार आहे आणि ते ऑनलाईन वर नोंद होणार आहे सात तारखेला त्यामुळे ज्या सुरुवातीला कारण आम्ही गेल्या वर्षी जर अनुभव बघितला तर अकराशे नव्याण्णव बैलगाड्या फक्त दोन दिवसामध्ये बुक झालेल्या होत्या त्यामुळं सात तारखे आम्ही दिलेली आहे सात तारखेला आपण बाराशे एक गाडी या प्रमाण आपण नोंद करणार होतो ऑनलाईन वरती त्यानंतर पुन्हा सोळा तारखेला हा आपला बैलगाडी श्री अड्डा सुरुवात होणार आहे शुभारंभ होणार आहे सकाळी सात ला बरोबर हा अड्डा चालू होणार आहे तर या ठिकाणी पुशेगावच्या या हिंदी केसरीमध्ये मानाच्या या बैलगाड्या श्रितीमध्ये ज्या बैलगाडी प्रेमाने यात आपल्याला भाग घ्यायचा आहे शर्यतीमध्ये त्यांनी आपली लवकरात लवकर आपली बैलगाडी नोंद करायची आहे कारण पुन्हा लेट झाली तर आम्ही त्याला जबाबदार राहणार नाही या निमित्तानं या ठिकाणी येणाऱ्या सर्व बैलगाडी प्रेमीना मी बैलगाडी शोकिना ब्रह्मलीन ब्रह्मलिन परमपूज्य श्री सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या चरणावरती विनम्र अभिवादन करून आपण आपली लवकरात लवकर लोकर बैलगाडी नोंद करावी आणि या बैलगाडी शर्यतीला आपण आनंद घ्यावा नमस्कार मित्रांनो आपल्या सोबत सेवागिरी मंदिर देवस्थान ट्रस्ट चेअरमन आहेत थोडक्यात आपण बक्षीस रूपरेषा जाणून घेऊ चेअरमन साहेब नमस्कार नमस्कार काय सांगाल बैलगाडी मालकांना आपल्या बक्षिसाची रूपरेषा परमपूज्य सद्गुरु सेवागिरी महाराजांच्या संजीवन समाधी सोहळ्याचं वर्ष अष्ट्याहत्तरावे आणि या वर्षात होत असलेली ही महाराष्ट्रातली एकमेव हिंद केसरी बैलगाडा शर्यत या बैलगाडा शर्यतीच्या बक्षिसाची रूपरेषा अशी आहे प्रथम क्रमांकाचं जे बक्षीस आहे ते दोन लाख अष्ट्याहत्तर रुपये आहे द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे ते एक लाख एकाहत्तर हजार अष्ट्याहत्तर रुपये आहे तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे ते एक लाख एक्कावन्न हजार अष्ट्याहत्तर रुपये आहे अनुक्रमे अशी बारा बक्षीस दिली जाणार आहेत आणि दुसरे एक महत्त्वाचा याच्यामधला असा मुद्दा आहे की सर्वच बैलगाडी चालक मालक महाराजांचा या ठिकाणी मला गुलाल मिळावा या उद्देशानं येत असतात परंतु सर्व पात्र होत नाहीत तर येणाऱ्या ना सर्व बैलगाडी चालक मालकांना एक विनंती आहे की आपण महाराजांच्या या बैलगाडी अड्ड्यामध्ये महाराजांच्या चरणी आपली सेवा रुजू करण्यासाठी येत आहोत एवढी ये गोष्ट आपल्या अंतकरणात असावी आणि व्यवस्थितपणे वेळेत या बैलगाडी अड्ड्याला सुरुवात करण्याकरता आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी एक विनंती आहे रामकृष्णारी मागच्या वर्षीचा प्रथम क्रमांकाचा मानकरी जोडी ठरलेली म्हणजे पहिलेला सरदार आणि बॅनर वरती दिसते आपल्याला त्या जोडी विषयी काय त्या जोडी विषय म्हणजे प्रथम क्रमांकासाठी ते आलेली बैलगाडी बैल जोडी आहे सर्वांना परत एकदा माहिती ती याकरता त्या पॉम्प्लेट वरती छापलेले नक्कीच